बघा आता मी पूर्ण ब्लाऊजची बाही जोडलेली तुम्हाला दाखवते एकदम व्यवस्थित. आणि उंची बघा, हे आता ब्लाऊजची डिझाईन आलेली आहे म्हणून खाली दिसते, पण खरं तर इथून टीप आलेली आहे. ही व्यवस्थित एकसारखी इथं सुद्धा मुंड्याच्या इथं उंची झालेली आहे बाहीची आणि इथं सुद्धा व्यवस्थित बाही बसलेली आहे. आपला असा हात लावून बघायचा, व्यवस्थित फुगीरपणा आला नाही पाहिजे बाहीला. या पद्धतीने बाही मी जोडून तुम्हाला दाखवलेले आहे. या साईडचं पण दाखवते बघा, समोरासमोर ही बाहीची टीप आलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही बाहीची कटिंग पण करा आणि स्टिचिंग पण दाखवली. आणि याच ब्लाऊजवर मी दोन व्हिडिओ टाकलेले आहेत फिटिंगबाबत. एक सरळ टीप फिटिंगची तुमची काय येत नाही याचं कारण मी दाखवलेलं आहे पुराव्यासहित. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की आपल्या चॅनलवर कालच अपलोड केलेला आहे, तो नक्की जाऊन बघा. आणि दुसरा म्हणजे परफेक्ट फिटिंग कशी करायची हा सुद्धा व्हिडिओ मी परवा अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. आता अजून एक कमेंट आलेले आहे की ताई आपल्या दंडघेर म्हणजे हा दंडघेर इथं कमी असतो, इथे कंबर कमी असते, फक्त इथं फुल बस्ट मोठी असते, तर मग आमची टीप अशी तिरकस येते. तर त्याच्यावर तुम्ही एक व्हिडिओ बनवा, तर नक्कीच आपण ताई लवकर बनवून तुमच्यामुळे इतर सगळ्या लोकांना या त्या व्हिडिओचा फायदा होईल. मला माहिती आहे टॉपिक खूप छान आहे, तर लवकरच येत्या काळात आपल्या हा व्हिडिओसुद्धा येऊन जाईल. तर त्या व्हिडिओ तुम्हाला पण भेटावा म्हणून सबस्क्राईब जरूर करा. ज्यांना ज्यांना हा व्हिडिओ आज भेटलेला आहे चॅनलवर त्यांनी लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि लवकरात लवकर आपल्या चॅ चॅनलवर अठरा हजार पूर्ण होणार आहेत सबस्क्राईब आपली फॅमिली. तर आपण लवकरात लवकर पंचवीस हजार, तीस हजार अशी पन्नास हजार अशी लवकरात लवकर एक लाखापर्यंत उंच उडी घ्यायची आहे. तर तुमचंही मला मदतीची पाठिंब्याची गरज आहे, तर सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमच्या काय क्वेरीज असतील तर नक्की मला विचारू शकता, आपण त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ परत बनवूयात. आणि माझी कटिंग तुम्हाला आवडते का, पायपिंग पायपिंगचे पण व्हिडिओ आहे याच ब्लाऊजचा, तो सुद्धा तुम्ही बघा. सगळ्या क्वेरीज तुमच्या माझ्या चॅनलवर सुटणार आहेत. इथे आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे, तर डायरेक्ट जुन्या ब्लाऊजवरून माप न टाकता कशी बाही कटिंग करायची ते मी दाखवते. तर जुन्या ब्लाऊजची बाही अशी लावून घ्यायची अखंड पदराकडं आणि उंची बरोबर मा काढून घ्यायची. त्याच्यावर आपल्याला अर्धा इंचावर एक खून करून खून करायचे, कारण आपल्याला शिलाई मार्जिन पण पाहिजे. तर मी पट्टी बघा तिरकी लावली उंचीच्या इथून खाली तीन इंचापर्यंत अशी तिरकस रेघ घ्यायची साधारण अर्ध्या इंच खाली उंचीपासून. आणि त्यानंतर आपल्याला पुढं मुंडा मिळालेला असतो तिथे या पद्धतीने आकार देऊ. अशा पद्धतीने आपल्याला पुढे शिलाई मार्जिन पण द्यायचं आहे. जेवढं तुम्ही ब्लाऊज कटिंगला शिलाई मार्जिन ठेवलेलं आहे तेवढं इथे बाहीला पण शिलाई मार्जिन ठेवून अगोदर बाहेरच्या साईडचा मुंडा कट करून घ्यायचा आहे आणि मग ही शिलाई मार्जिन कट करायची.
आणि मग मुंड्या जिथे आलेला आहे तिथे एक कट मारून मध्यावर एक कट टाकायचा आहे आणि त्यानंतर डबल फोल्ड हा काढून घ्यायचा आहे आणि मग पुढच्या भागाचा मुंडा कट करून घ्यायचा आहे आतून असा या पद्धतीने छाटून. अशी आपली ही कटिंग झालेली आहे. आता आपल्याला मेन फॅब्रिकवर पण ती कटिंग ठेवून आपल्याला कटिंग करून घ्यायचे. तर मेन फॅब्रिक अर्धा इंच एक्स्ट्रा कट करायचं, म्हणजे स्टिचिंग करते वेळी आपल्याला त्रास होत नाही. तर या पद्धतीने कटिंग करून झालेले आहे आणि आता हे मी स्टिच करून पण दाखवते. आता तुम्ही म्हणाल हे दाखवायची काय गरज होती, मेन तर आपला व्हिडिओ आहे, मुद्दा आहे की कटिंग कशी करायची बाही याचा. तर हे पण गरजेचं वाटलं मला दाखवावं तुम्हाला स्टिचिंग, कारण आपण बाही कटिंग केलेली पुरेपूर बसतीये का हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे जोडून. त्या अगोदर स्टिचिंग करताना अस्तर पण जोडणं गरजेचं असतं आणि ते अस्तर व्यवस्थित लागणं महत्त्वाचं आहे. उलटी सुलटी बाजू कळली पाहिजे. त्यासाठी मी बघा अस्तर कसं पलटून घेतलं हे पण तुम्ही बघितलं असेल. जे आपलं अस्तर वरती असतं त्यातला एक भाग खाली टाकून द्यायचा अस्तरचा, म्हणजे एक बाही. ते पण तुम्ही उलटी सुलटी बाजू बघा, कारण साडीचा ब्लाऊजला जर अशी डिझाईन असेल तर काय काही वेळी असं होतं की एकाच साईडला दोन्ही बाह्या लागून जातात किंवा एक बाही उलटी लागते आणि एक बाही सुलटी लागते. ह्या अशा भरपूर आपल्या चुका होतात, त्या होऊ नयेत म्हणून मी या व्हिडिओला स्पीड पण लावलेला नाही, कारण तुम्हाला अगदी सविस्तर बारकाईने तुम्हाला बघता यावं, समजावं म्हणून मी स्पीडसुद्धा लावलेलं नाही व्हिडिओला. तर या पद्धतीने आपली बाही स्टिच करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला एक दाब टीप पण टाकायची आहे सुलट्या बाजूनी. जी आपली मार्जिनची टीप आलेली आहे, म्हणजे जी टीप मारून घेतल्यानंतर जे मार्जिन उरलं ते अस्तरच्या बाजूला ढकलून आपल्याला वरून अस्तरवरून एक दाब टीप टाकून घ्यायची, म्हणजे वरती ब्लाऊज पिसावर टीप दिसत नाही. त्यानंतर हा फोल्ड करून अजून एक टीप मारून घ्यायचे, चारी बाजूंनी टीप मारायचे. तर अस्तरसुद्धा व्यवस्थित बसणं गरजेचं आहे ब्लाऊजला, कुठेही चुनी पडता कामा नये. कटिंग जरी आपण व्यवस्थित केली तरी जर अस्तर जोडताना जर चुनी पडली तर आपल्या बाहीला चुनी दिसणार आहे, त्यामुळे अस्तरसुद्धा व्यवस्थित काळजीपूर्वक जोडायचा आहे. त्यानंतर हे आपल्याला एक्स्ट्रा जे उरलेलं आहे ते कापड कट करून टाकायचा आहे आणि मग नंतर आपल्याला बरोबर मुंड्याजवळ पण कट मारायचा आहे आणि मध्यावर सुद्धा कट मारायचा आहे या पद्धतीने. आणि मग फोल्ड करून बघायचे सेम झाली का बाही. याच पद्धतीने ही सुद्धा बाही आपण जोडून घेऊयात चारी बाजूनी व्यवस्थित.
तर हे मी चारी बाजूनी टीप मारून घेते. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी दाबा, कारण आपल्या चॅनलवर रोज नवीन नवीन असे व्हिडिओ येत असतात. तर तुम्हाला खूप फायद्याचे ते व्हिडिओ आहेत, म्हणून सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आणि सबस्क्राईब करा आणि जितका तुम्हाला शेअर करता येईल व्हिडिओ तेवढा शेअर करा, कारण ह्या गोष्टी कुणीही यूट्यूबवर चॅनल असा नाही की या गोष्टी तुम्हाला सविस्तरपणे दाखवतात, सांगतात. मुद्दे मुद्द्यामध्ये काय चुकतं आपलं हे कुणीही दाखवत नाही. आता स्टिचिंग करते वेळी बघा मी बाही बरोबर टोकाला लावलेली आहे आणि अर्ध्यातून बाही जोडण्याची पद्धत बघा माझी, मी इथं स्लो मोशनमध्ये दाखवते तुम्हाला. माझा हात बघा, डावा हात मी कसा खेचते खालून ब्लाऊज खेचते म्हणच्या म्हणता येत नाही, सरकवते आणि व्यवस्थित बाही बसवते. अशाने काय होतं, अजिबात बाही खेचली जात नाही किंवा न खेचता व्यवस्थित पुरते आपल्याला दोन्ही भागाला सुद्धा. मागचा पुढचा मुंडा एकसारखा बसतो, बसतो म्हणजे कमी पडतच नाही. इतकी परफेक्ट आपली बाहीची कटिंग झालेली असते. आणि मग नंतर जॉईन करते वेळी कमी जास्त होतं, हा पण तक्रार येते. बघा किती या साईडला मुंड्याच्या साईडला सुद्धा समान बाही जाहीर झालेली आहे. याच पद्धतीने दुसरी बाही पण जोडून दाखवते मी तुम्हाला. फक्त एवढी काळजी घ्यायची आहे, पाठीमागचा भाग सुरुवात आली तर बरोबर बाहेरून जो मुंडा कट केला आपण तो मुंडा पाठीमागच्या भागावर ठेवायचा आहे. इथे बघा आता मी हळूहळू या हाताने खालचा ब्लाऊज सरकवते आणि बाही एका हाताने न खेचता बरोबर टोकाला बाही बसते. अशाच पद्धतीने डबल टिप पण मारून घ्यायची आहे. आणि बाही जोडते वेळी पुढच्या भागाला पुढचा बाहीचा मुंडा जोडायचा आहे. जो आतून आपण छाटलेला असतो तो पुढच्या भागाचा मुंडा असतो, हे पण माहिती असू द्यात. या पद्धतीने दुसरी बाही सुद्धा परफेक्ट झालेली आहे. बघा किती छान.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा मित्रमैत्रिणींसोबत, आणि नवीन बघत असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा। तर चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, धन्यवाद।